पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय खेळाडूंची घोडदौड सुरू आहे. कुस्ती, ॲथलेटिक्समध्ये भारतीय खेळाडूंकडून पदकांच्या आशा उंचावल्या आहेत. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत पटू विनेश फोगाटनं अंतिम फेरीत धडक मारत ऐतिहासिक कामगिरी केली आहे. काल झालेल्या उपांत्य फेरीच्या सामन्यात विनेशनं क्युबाच्या युस्नेलिस गुझमान लोपेसचा 5-0 असा सहज पराभव करत अंतिम फेरी गाठली. ऑलिम्पिकच्या अंतिम फेरीत प्रवेश करणारी विनेश देशातली पहिली महिला कुस्तीपटू ठरली आहे. उद्या तिची अंतिम फेरीची लढत होणार आहे. तर भालाफेकमध्ये टोकियो ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता नीरज चोप्रानं पात्रता फेरीत चमकदार कामगिरी करत थेट अंतिम फेरीत प्रवेश मिळवला. नीरजनं पहिल्याच प्रयत्नात 89.34 मीटर लांब भाला फेकत अंतिम फेरीतलं आपलं स्थान निश्चित केलं. उद्या त्याची अंतिम फेरी होणार आहे. भारताच्या अविनाश साबळेचाही 3000 मीटर स्टीपलचेस स्पर्धेचा अंतिम फेरीचा सामना उद्या होणार आहे. दरम्यान हॉकीमध्ये भारतीय पुरुष संघाची सुवर्णपदकाची आशा मावळली आहे. काल झालेल्या उपांत्य फेरीच्या सामन्यात भारतीय संघाचा जर्मनी संघानं 2-3 असा पराभव केला. मात्र संघाला कांस्य पदकाची आशा आहे. कांस्य पदकासाठी उपांत्य फेरीचा सामना उद्या होणार आहे. स्पर्धेत आज भारोत्तोलनामध्ये 49 किलो वजनी गटात भारताच्या मीराबाई चानूची पदकासाठी आज लढत होणार आहे. ॲथलेटिक्समध्ये मॅरेथॉन सांघिक रिले चालण्याच्या स्पर्धेत प्रियंका आणि सूरज पनवार या जोडीचा पदकासाठी सामना आज होईल. तर टेबल टेनिसमध्ये महिला संघ उपांत्यपूर्व फेरीचा सामना खेळेल. कुस्तीमध्ये महिलांच्या फ्री स्टाईल 53 किलो वजनी गटात अंतिम पंघलीची लढत होईल. भालाफेकमध्ये अन्नू राणीची स्पर्धा आज होईल. त्याशिवाय आज ॲथलेटिक्स आणि गोल्फचेही सामने होणार आहेत.